फार नाही बोलणार, दोन मिनटं घेईन, पण अगदी मनापासून बोलेन, त्यामुळे ती दोन मिनटं माझं थोडंसं ऐका. नमस्कार, मी Jidnyasa रवींद्र Kurtadkar. आज मला इथे बोलवलं तुम्ही परीक्षणासाठी, खूप आभार. तर सांगायचा मुद्दा असा की एक संस्कृत श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. सो ह्याचा अर्थ असा की तुम्ही कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका. हे असं का म्हणते मी, तर सूचनेप्रमाणे जे कलाकार इथे पार्टिसिपेट करतात त्यांनी निकालाची डोक्यात कुठेही कल्पना न ठेवता मनापासून नाचणं हे अपेक्षित आहे.
राज का वीडियो नहीं निकाला कोई?
तसंच जे जजिंगसाठी आहे, जे परीक्षण करतायत, त्यांनी कुठल्याही दबावाखाली निर्णय न देता त्यांना जे कलेनुसार योग्य वाटतं तो निर्णय द्यावा.
अभी राज ने किया क्या? राज ने किया क्या अभी? तू तू क्या था? अच्छा, तो वो सब खड़े हो गए थे क्या?
हे मी यासाठी सांगते की मला आत्ता यापुढे एक छोटासा किस्सा सांगायचा आहे.
भाई मैं मुझसे नहीं आता मेरा कसम। तेरा
तर तो किस्सा असा की गेल्या वर्षी याच दरम्यान मी माझ्या कॉलेजला रिप्रेझेंट करत होती एका इंटर कॉलेज इव्हेंटसाठी. मी गेली, म्हणजे आदल्या दिवशी कळलंय की हे हे सूचना आहेत, असे रूल्स आहेत. मी म्हटलं मी उतरीन, बरं चालेल. बरं नव्हतं, खूप त्रास होत होता, पण कॉलेजला रिप्रेझेंट करणं किती महत्वाचं आहे हे इथल्या प्रत्येक कलाकाराला माहिती असावं.
छी बे, राज बुरा मान गया।
त्यामुळे मी जे काय जमेल, जेवढं प्रॅक्टिस करता येईल तेवढं केलं, तिथे गेली. त्या दिवशी कळलं की तुम्हाला कॉस्ट्युम गरजेचा नाही. हे अचानक सकाळी ठरलं की कॉस्ट्युम गरजेचा नाही, पण माझ्या गुरुनुसार आपण प्रत्येक वेळी जिथे जातो तिथे पूर्णतः स्वतःला स्वापवून द्यावं. त्यामुळे मी पूर्ण पूर्ण कॉस्ट्युममध्ये गेली, परफॉर्म केलं, जजेसने कौतुक केलं, मला बोलवलं. म्हटलं अरे वा, एवढी आजारी आहे मी तरीसुद्धा मला परफॉर्म करता आलंय, माहीत नाही केवढं जमलंय ते. पण मी पूर्णतः परफॉर्म केलं. त्यांनी मला नाव विचारलं, तू काय शिकतेस, हे ते सगळ्या गोष्टी झाल्या. म्हटलं तो क्वालिफिकेशन राऊंड होता, मी सिलेक्ट झाली नाही झाली माझ्या हातात नव्हतं, पण एक आतून कल्पना असते की कदाचित झाली असेल, म्हणून म्हटलं की चला उद्या नेक्स्ट डे आहे, नेक्स्ट डे फिनाले आहे, तर आपण थोडंसं अजून कष्ट करूया, ताप आहे जे काय असेल ते बाजूला ठेवून परफॉर्म करूया, निर्णय काय असेल मला माहीत नाही.
छोड़ता नहीं। <laughs> सबका लिया भाई, राज का ही रहेगा।
मी तशीच कॉलेजला गेली, प्रॅक्टिस केली, नेक्स्ट डे परफॉर्मन्स आहे ह्या भीतीने किंवा काय म्हणतात परत परफॉर्म करायचं आहे, ती ताकद परत गोळा केली, प्रॅक्टिस केली आणि निघाली.
एक ही फोन में लेके ड्रॉप कर देते हैं।
आणि संध्याकाळी मला फोन आला की तू सिलेक्टेड नाही आहेस.
बरं, जजेसवर मी पॉइंट आउट नाही करू शकत, कारण आधीच मला नाव, कशी आहेस, म्हणजे काय करते सगळं विचारलं गेलं, त्यामुळे मला कळलं नाही की का सिलेक्ट केलं गेलं नाही. पण हा किस्सा सांगायचा मुद्दा असा की मला आज खूप आनंद होतो हे सांगण्यासाठी की मी आज त्याच कॉलेजमध्ये परीक्षक म्हणून आली.
हो गया भाई.